कोंबड्या भुसून झाल्या आणि परत आता खावायला तजले.
तुझ्या पाया पडते. हे बघ, तू दारू नको पिऊ बाबा सकाळचे. तुला वाटतं तर मी दो शंभर रुपये दोनशे आणून देते.
नमस्ते माझे सर्व मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजा असाल. मित्रांनो आज आमची चिंचपाडा गावची साथ आहे. तर मित्रांनो साथ म्हणजे काय हे तुम्हाला एक विचित्र वाटलं असेल. मित्रांनो साथ म्हणजे लावणी. लावणीला निघाच्या अगोदर आमच्याकडे देवाला नैवेद्य देतात आणि तेव्हाच आम्ही लावणीला सुरुवात करतो. तर ही परंपरा आमची वर्षानुवर्ष चालू आहे. तर त्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत आणि हे आमचे वरमाता मंदिर आहे. तर जाऊया आपण वरमाता मंदिरामध्ये. मामा लवकर सुरुवात.
मग कशाला आज टाइम झाला उलट.
काय टाइम झाला? किती कोंबड्या आहेत आपले?
नऊ.
आपले किती कोंबड्या? बोल. देवाला इथे चिल्लीम दिलेली आहे आता.
नारळ पण भरायला.
हे हार दादा, हे हार घाला.
ए नारळ.
हे काय झालं इथं? हे बैठक मांडली. हे काय काय दारू पिणं शहद केलं हानिकारक आहे यांच्यासाठी नाही का?
अरे यो पाणी घे.
हे पाणी घ्या डायरेक्ट सुरुवात.
तर कोंबड्यांचा नैवेद्य दिल्यानंतर इथे नैवेद्य भाजण्यासाठी आग केलेली आहे. हे कोण गावचे आपले? नर दोन. यांना मानपान दिल्याशिवाय प्रोग्राम होत नाही. आमच्या साथीचा मान यांनाच आहे. करता तरी नैवेद्य करून मोकलो. चला हा, त्याला सांगतो चला मला. आता काका इथे नैवेद्यासाठी तयारी करतोय देवांना मानपान देण्यासाठी. हे हे डमरी भूताना ना काली तलक आणि कोंबड्या डमरी फुटला. तो तो तिथंच ठेवला आहे देवाजवळ. जा सचिन, ती तलक पण नाही. जा तुम्ही तुम्ही तुम्हीच खातो. हा तिथं देवाजवळ आहे बघ. डमऱ्या भूताना इथे खाना देणार आहेत. काली तलक आणि कोंबडा आहे. तिथे नारळ फोडतील, तिथेच भुजतील आणि तिथेच खातील. ही दमडी भूत आहेत दोन. तसं साफ करून झालेलं आहे. इथे मग भुजण्यात येईल आणि नैवेद्य दाखवल्यावर सुरुवात होणार. बोकड गेला कापण्यासाठी, मग प्रसाद करून येतील. लाकडं ओले आहेत म्हणून चाचू हवा घालते, म्हणजे लाकडं लवकर पेटायला पाहिजे.
अग्नीला फूक मारायची नसतो.
झाली का?
जो मग मानाचा आहे ना तो भूपीन.
हा हा संध्याकाळी.
ए अरे चप्पल काढ, चप्पल काढ. अ पाटील चप्पल काढा.
हे काय चिंता बाई, त्याला दाखवला आता पैसे नाही बरं.
यांना अर्धा करू
आपला ए नाव घे, नावाचं फोन हे बडा तुम्ही पण म्हणत राहाल कोणी बरोबर हात अर्धा पडला
द्या. काका बोलून घ्या.
हा बस, हे भोर झालं मला पण तू तिकडून सुरू कर.
देवा ना बरोबर व्यवस्थित व्यवस्थित देव.
हा व्यवस्थित लवकर
देवानो, आमच्या व्यवस्थित लक्ष ठेव.
Vijay Keni.
सगळी सगळी शेती घेऊन दे परत.
परत आमची शेती तशीच येऊन दे.
उठू उठू उठू.
प्रत्येकाने फ्लॅटून जमीन घेऊन दे, भरभराट प्रत्येकाने शेती लावून दे.
अरे ह्यो कोणाला लावत होता?
देवाना मान पोचला, देवाना मान पोचला.
चांगलं वाट. हा बस, पाणी सोड. तिथे पाणी तांब्या तो
आता नैवेद्य सगळं मस्त की प्रसाद करा आणि सर्वांना द्या.
बारीक कर बस.
हे सुद्धा झालं कोंबडीवर उजून.
झालं सगळे आता कडे महाप्रसाद लाभ घ्या.
चला लाभ घ्या.
मग तीन वाजता एक काम कर, या अंडा टाक. सचिन एक तुकडा घे आणि तो प्रसाद घेऊन सगळं वाटता. त्याला पाणी सोड,
घ्या पाणी सोडून दे काका, घ्या पाणी सोडा.
पाणी सोड. बोल देवाला सगळं सांग बाबा, हे सगळं मानपान तुम्हाला दिलेलं आहे. पाठीमागे ठेवू. ओके,
चला, देवानं मानपान भेटलेला आहे, असं सुखरूप ठेवा.
हा.
थांबा थांबा, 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 थांबा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा, इकडे इकडे बारीक कर, करा बारीक चला. त्यातला मिक्स प्रत्येकाला
येते येते, काळजी ताट पण येते बघ. घ्या प्रसादाचा.
पारसाच आहे मग ते हे मला करा वाटत.
घ्या तुम्ही.
मी द्यायचं म्हणून.
नाही नाही, तुम्ही नका देऊ, मी घेते ते घ्या.
थोडं थोडं घ्या मोकळा. हे घे, घे भाऊ. हे हे कोणला आहे?
नाही, ते बुधला नाही अजून.
कसला काम?
काका प्रसाद वाटतात बाबा. एक एक कोंबड्या लवकर भूत चाल आपल्या काय ते ना मग. लवकर या, आपल्यासाठी कोंबड्या ठेवला, लवकर या. कोंबड्या भुसून झाल्या आणि परत त्याचा खावायला तसले.
आमची साथ सफल झाली.
हा, सात चप्पल. चिंचपाडा गावच्या साथीला आण्याला आमंत्रण केलं आहे ओल्या गावच्या आण्याला.
शंभर किलो तरी करतील ते आता, अशी कंडिशन मध्ये आहे.
याला पण कर, याला पण कर, जसं याला कर. तुझा झाल्यावर कर वाटलं घे. आपलाच आहे. नाही बाबा, तो पण आलाय. आला तुम्ही पण ते बघ आलन या.
किती
काय?
बाबा
वलाल बघ.
सकाळचे पिऊ नको नाही आणू ना रात्री पिवायला बसायला आता नाही.
हे दारू कधी पियाची नसतात?
तुझ्या पाय पडते जाया करते सकाळचे पिऊ नको. मी सांगतोय, मी बघ वादाव गेलो का बियर पितो, घरी असला का बी गोटा मारतो. सकाळचे नाही, दिवसा नाही, गणपती सीझनला मी वाजवायला जातो, यांचा गणपती वाजवते. कधी दारूला हात नाही लावत. कसा गणपती असतो माझे वादीवर.
आता
मी सकाळचे दारू नको पिऊ बाबा, सकाळचे दारू नको पिऊ बाबा.
सकाळी दारू नको पिऊ, सकाळीच दारू नाही पियाची. आणि याला सांगतोय पाया पडतंय, सकाळी दारू पिऊ नको.
सकाळचे दारू नको पिऊ. तुला रात्री प्यायचे ना, मी बँकेमध्ये जाते, पैसे गोला आणून आणून देते.
हा बघा कशी शिकवण आमचा पांग्या कशी शिकवण देतोय बघा.
हे बघ, आम्ही पितो, आम्हाला कोणी बोलत, गाडीची माणसाने बोलत. का तू सकाळचे दारू पितो, आम्हाला वासना नाही बाबा, म्हणून तुझ्या पाय पडते. हे बघ, तू दारू नको पिऊ बाबा सकाळचे. तुला वाटतं तर मी दो शंभर रुपये दोनशे आणून देते.
अ? इस बात पे ताली हो जाए.
काय झाली?
कशी आमच्या पांग्यानी समज दिलेली आहे बघा. पॅक आणलाय कोंबड्यान टाकण्यासाठी. टाकू अरे.
नाही, आम्ही त्याला काय होतंय? तुझं हे घे.
हम्म, थांब एक मिनिट.
त्याचा काहीच फायदा नाही, तो जळला आणि काय फायदा नाही.
आपल्याला काय माहिती. चला आपला टाका यान.
मला तिलापी होती त्याची.
नाही यो बोलतो बस झाला, यो बोलतो बस झाला.
आगे भाजायचं.
टोटल बा आठ नऊ कोंबरं पॅक टाकले हो. कसा तरतरीत कोंबडा झालाय बघा. हा आणि काय झाला? दिलीप गावंडा सुद्धा आम्ही आमंत्रण केलं आहे. सातीला सातीला
पास पडत.
राजा परत तुकडा मग. घे, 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 घे.
घे तो हातान घे. लाईफ टाईम लॉंग मध्ये तुमची व्हिडिओ राहणार आहे युट्यूबला.
आम्ही म्हातारे झालो का आम्हाला द्या.
हा
हे चेहरा खोल.
मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या चिंचपाडा गावची साथ आवडली असेल तर नक्की आमच्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.